त्यांना सामंतांनी केलेले गुन्हे दिसत नाहीत. असंच एक प्रकरण आचारसंहितेचा जो काय आपण बोलतो ना, त्यांना असं वाटतं ड्युटी बजवायला दिली नाही, असंच एक उदाहरण सन्माननीय अण्णा सामंतांचं पण आहे आणि त्यांच्या ड्रायव्हरांचं पण आहे. जेव्हा कलेक्टर ऑफिसच्या बाहेर एक अधिकारी, पोलीस अधिकारी आणि त्यांचा ड्रायव्हर हे एकमेकात भिडले होते आणि जेव्हा ते भिडले होते तेव्हाही आचारसंहितेच्या भंगाची केस होऊ शकते, तेव्हाही ड्युटी ऑफिसरला तुम्ही अडथळा आणताय तीही केस होऊ शकते. मग त्यांच्यावर केस का नाही झाली? माझं म्हणणं नाही सन्मान्य अण्णा सामंतांवर केस व्हावी, वयामानानुसार त्यांना गाडी तिथपर्यंत न्यायला द्यायला हवी होती हे माझं म्हणणं आहे. पण ड्रायव्हरवर केस का नाही झाली? त्याच्यानंतर किरण सामंत आणि गँग कलेक्टर ऑफिसच्या गेटवर धुडगूस घालत होते अधिकाऱ्यांबरोबर. जवळपास अर्धा तास ही फुटेज आहे माझ्याकडे, मी सन्माननीय ऑब्झर्वर साहेबांना ती फुटेज पाठवलेली आहे. पेपरमध्ये कात्रणं आहेत आणि काही मीडियाचे, डिजिटल मीडियाचे काही रिपोर्ट आहेत. मग त्या ड्रायव्हरवर सन्माननीय डीवायएसपी साहेबांनी का केस केली नाही? हीच अशीच एक केस होती माझी आणि तशीच एक केस सन्माननीय अण्णा सामंतांच्या ड्रायव्हरांची होती. हे दोन्ही समान केसेस, मग त्याच्यावर केसेस का झाली नाही आणि माझ्यावर केस काल का झाली? म्हणजे सन्माननीय डीवायएसपी इंगळे साहेबांचा आणि सामंतांचा काय व्यवहार आहे का? त्यांना झुकतं माप का दिलं जात आहे? भाजीवाल्यांच्या केसमध्ये पण तसंच झालं. भाजीवाले आणि प्रशासन हे आपसात मिटवायला तयार होतं, पण मागून डीवायएसपी साहेब आले आणि त्या लेडीजवर, त्या महिलांवर केसेस टाकल्या. म्हणजे सामंतांच्या सांगण्यावरून हे डीवायएसपी इंगळे काम करतायत असा आम्हाला संशय आहे. म्हणून आम्ही तशी तक्रार सन्माननीय ऑब्झर्वर साहेबांना केली आहे की या तर या अधिकाऱ्यांना दुसरीकडे पाठवा किंवा समान न्याय, समान कायदा हा सगळ्यांना मिळावा रत्नागिरीमध्ये, फक्त निलेश राणेला नाही, सगळ्यांना. जी ट्रीटमेंट आज डीवायएसपी इंगळे साहेब सामंतांना देत आहेत तशीच ट्रीटमेंट इतर नागरिकांना मिळावी.